सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लज तालुक्यातील हिरण्यकेशी नदीवर दरवर्षी महापुराचं पाणी येतं. त्यामुळे दरवर्षी गडहिंग्लज चंदगड हा राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद होऊन नागरिकांसह शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. या ठिकाणच्या पुलाची उंची वाढवावी अथवा नवीन पूल बांधावा या मागणीसाठी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करत हिरण्यकेशी नदीला दुग्धाभिषेक करण्यात आला. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव इथं हिरण्यकेशी नदीच्या पुलावर पाणी आलंय. त्यामुळं केवळ एक ते दोन किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी नागरिकांना मोठा प्रवास करत गडहिंग्लजला जावं लागतंय. शाळा महाविद्यालय शिकणाऱ्या मुलांचं पुरामुळे शैक्षणिक नुकसान होतंय. तर चंदगड तालुक्यातून विविध कामानिमित्त Kolhapur किंवा अन्य दूरच्या प्रवासाला निघालेल्या लोकांना भडगाव पुलावर पाणी आल्यानं त्रास सहन करत माघारी जावं लागतंय. दरवर्षी पुराचं पाणी आलं की हा पूल दोन ते तीन दिवसांसाठी वाहतुकीसाठी बंद केला जातो. या प्रश्नावर ठाकरे शिवसेनेनं आवाज उठवत अभिनव आंदोलन केलं. भडगाव पूल नवीन बांधण्यात यावा किंवा त्याची उंची वाढवावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. नवीन पुलाबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवला असून भूसंपादन प्रक्रियेमुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं उपअभियंता आदित्य भोसले यांनी सांगितलं. दरवर्षी महापुरामुळे हा पूल वाहतुकीसाठी बंद होतो. त्यातून नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. mahapur आला की नवीन पुलाची मागणी पुढे येते. सरकार या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहत नाही असा आरोप तालुका प्रमुख सुनील शिंत्रे यांनी केला. तालुका प्रमुख संभाजी सावंत, दिलीप माने यांनी सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला. यावेळी शिवसेनेच्या वतीनं महापुराच्या पाण्यात दुग्धाभिषेक करून जोरदार घोषणाबाजी केली. या प्रश्नाकडे सरकारनं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही तर पुढील आंदोलन जलसमाधीचं असेल असा इशारा जिल्हाप्रमुख सुनील शिंदे यांनी दिला.